महाराष्ट्राच्या मातीसाठी धर्मासाठी लयमो अरे ज्या काळात मंदिर तोडली जात होती देऊ बाटवले जात होते लपून ठेवावे लागत होते देवांना अशा परिस्थितीमध्ये आजी देहू पासून पंढरपूरला त्या आषाढी वारी ज्ञानोबा तुकोबाचा गजर करत जाते ना ती ज्ञानोबा तुकोबाची पंढरीची वारी आषाढी वारी जी कुणी सुरू केली असेल ना त्या राजाचं नाव आहे छत्रपती संभाजी महाराज कारण तुकाराम महाराजांचा मुलगा महादेव महाराज हे शंभू राजांकडे आले त्या तुकाराम देहू पासून पंढरपूर पर्यंतचा ही मुघल लोक त्रास देत होती म्हणून सगळे शंभू राजांकडे आले महादेव दादांनो वारकऱ्याच्या केसाला धक्का लागला एवढे माझे शंभू शंभूराजे उठले ना लागो लाग काही निवडक फौज आषाढी वारीच्या संरक्षणासाठी देहू पासून पंढरपूर पर्यंत सगळे स्वराज्याचे सैनिक मावळे वारकऱ्यांना सांभाळायला दारकरी बघवे झेंडे घेऊन तलवारी घेऊन सगळे बाजूनी अजून काय धर्म करावा त्या राजांना